श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमची, माझी, अगदी प्रत्येकाची आपलं जे कुळ असतं, आपलं जे आडनाव असतं किंवा आपला जो घराणा असतो, तर आपल्या कुळाची एक कुलदेवी असते आणि एक कुळदैवत असतं. जी स्त्री देवता असते ती असते आपल्या कुळाची कुळदेवी आणि जे पुरुष देवता असतात ते असतात आपल्या कुळाचे कुळदैवत. जसं की उदाहरणासाठी मी तुम्हाला माझं सांगते, आमची जी कुलस्वामिनी आहे ती आहे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचे जे कुलदैवत आहेत ते आहेत तिरुपती बालाजी. तर वर्षातून एक वेळा या दोन्हीचाही आम्हाला मान सन्मान करावा लागतो किंवा कुळाचार, कुळधर्म जे आपण म्हणतो तर ते आपल्याला अवश्य करावं लागतं. कारण कुळा आपल्या कुळाची कुळदेवी ही आपलं रक्षण करणारी असते, आपल्या घरातील सदस्यांना योग्य मार्ग दाखवणारी असते. हे आयुष्य जगताना जे संकट, अडचणी, दुःख, अडथळे येतात तर यातून बाहेर काढून, यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवून पुढे योग्य मार्गावर चालवणारी, अगदी आपण म्हणतो ना की संसार सुरळीत होणं, सुखाचा होणं, तर तो आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत यांच्या आशीर्वादानेच होत असतं. बघा, आपल्या घरामध्ये काही मंगल कार्य झालं, लग्न कार्य वगैरे झालं तर आपण घरातील सर्वजण अगदी नवरा नवरीला घेऊन कुलदेवी आणि कुलदैवत यांच्या दर्शनाला जात असतो, कारण त्यांच्या आशीर्वादानेच आपल्या आयुष्यामध्ये सगळं मंगलमय होत असतं. त्यामुळेच आपल्याला आपल्या कुळदेवीची आणि कुळदैवताची सेवा करणं, त्यांचा मान सन्मान करणं अतिशय गरजेचं आहे. पण ठीक आहे, तुम्हाला हे शक्य होत नाही तर संपूर्ण वर्षभर म्हणजे अगदी एक जानेवारी पासून ते एकतीस डिसेंबर पर्यंत संपूर्ण वर्षभर या तीनशे पासष्ट दिवसामध्ये अतिशय साध्या साध्या सोप्या सोप्या या चार गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या जरी तुम्ही केल्या तरीही तुमच्या कुळदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. बऱ्याच वेळेला बघा, तुम्हा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई आम्ही हे उपाय करतो, या सेवा करतो, पारायण केली पण आम्हाला काहीच फायदा झाला नाही, किंवा आमच्या मुला मुलींचे लग्न होत नाहीत, आमचं अख्खं आयुष्य संपत आलं पण स्वतःचं घर झालं नाही, घर घेण्यासाठी प्रॉब्लेम येतात, नवरा बायकोचे भांडणं होतात, नवरा बायकोंचं जमत नाही किंवा घरामध्ये व्यसन आहे, मुलं ऐकत नाहीत. मेन म्हणजे हा प्रश्न खूप जणांचा असतो की आमच्या मुलांचं आणि मिस्टरांचं जमत नाही. एक तर मुलगा घरात आला तर मिस्टर घरात नसतात, मिस्टर घरात थांबले तर मुलगा घराबाहेर असतो, म्हणजे समोरासमोर ते येतच नाहीत आणि आले तरी वादविवाद, भांडणं या गोष्टी होतात. तर तुम्हाला तुमच्या घरातील म्हणजे जे कर्ते पुरुष आहेत त्यांनी तुमचं जे कुळदैवत असतं त्यांची सेवा करणं, त्यांचा मान सन्मान करणं गरजेचं आहे आणि आपण घरातील कुलस्त्रीने आपल्या कुळदेवीची, आपल्या आईची सेवा करणं गरजेचं आहे. तुम्ही इतर सर्व देवी देवतांची सेवा करताय पण आपली आई आणि वडील यांनाच बाजूला तुम्ही सरकवलं आणि बाकी सगळ्यांची सेव सेवा तुम्ही करताय तर तुम्हाला अनुभव येणार नाही. पहिलं स्थान ही आपली आई म्हणजे आपली कुळदेवी आणि दुसरं म्हणजे आपले कुळदैवत म्हणजे आपले पिता, आपले वडील.
आणि तिसरं म्हणजे आपले गुरु. बेसिक तुम्ही यांची जरी सेवा केली ना तर तुमच्या आयुष्यातले जे सगळे प्रश्न आहेत ते हळूहळू करून सुटू लागतात. आता कुळदेवी आणि कुळदैवत, कुळदेवीची सेवा फक्त स्त्रीनेच करावी, कुळदैवताची सेवा फक्त पुरुषानेच करावी, ते स्त्री देवता आणि पुरुष देवता आहेत म्हणून असं आहे का? अजिबात नाही. ती आपल्यासाठी आपली आई आहे, आपले वडील आहेत. मग आपल्या आईची आणि वडिलांची सेवा करायला फक्त मीच करायची किंवा फक्त तुम्हीच करायची असं काही असतं का? अजिबात नाही, असं अजिबात काही नाहीये. पण तो एक सांगण्याचा भाग झाला. आपण कुळदेवीने कुलस्त्रीने कुळदेवीची सेवा करावी असं का म्हणतात? कारण आपण आपल्या घरातील लक्ष्मी आहोत, कुलस्त्री आहोत, म्हणून सांगितलं जातं की कुलदेवीची सेवा करा. आणि जे कुळदैवत आहे त्यांची पुरुषांनी का? कारण ते आपल्या घरातील कर्ते पुरुष असतो. बघा, आपल्याला समजा काही टोचलं, कुठे काही लागलं तर आपण आई ग असं म्हणतो, म्हणजे आईची आपल्याला आठवण होते. समजा कुणी चिमटी काटली, सुई टोचली, कुठं थोडंसं पोळलं तर आपण आई ग असं म्हणतो, आपल्याला काही त्रास झाला तर. पण जेव्हा आपल्यासमोर एखादा मोठा साप येईल किंवा अचानक समोर तुमच्या टायगर आला किंवा असं काहीतरी आलं, तेव्हा आपण काय म्हणतो? बापरे. म्हणजे जेव्हा मोठं संकट येतं तेव्हा नकळतपणे आपल्या तोंडामध्ये बापरे येतं. म्हणजे बघा, म्हणजे ते बापाचं म्हणजे आपल्या वडिलांचंच ते ते स्थान आहे. म्हणजेच आपल्या कुळदैवताचं आपल्या आयुष्यामध्ये किती मोठं स्थान असेल, त्यांचा आशीर्वाद आपल्या घराण्यावर असणं किती महत्वाचं आहे. म्हणून ह्या ज्या चार गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सहकुटुंब सहपरिवार, तुम्ही नवरा बायको, मुलं, सासू सासरे जे तुम्ही घरामध्ये आहात जाऊ दीर, तर तुम्ही घरातील सर्वांनी वर्षातून एक वेळा तुमच्या कुळदेवीच्या मान सन्मानासाठी जे साहित्य लागतं, त्यांच्या आवडीचा जो काही एखादा नैवेद्य असेल तो सर्व घेऊन तुम्हाला मूळ पीठावर जायचं आहे आणि तिथे जाऊन कुळदेवीच्या मूळ पीठावर जाऊन सहकुटुंब सहपरिवार दर्शन घेऊन तिथे कुळदेवीचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. बघा, तुम्ही वर्षानुवर्ष असं करा, तुमच्या आयुष्यामध्ये कसे बदल होत जातील, तुमचं आयुष्य वरचेवर कसं सुखकर होत जाईल याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. कारण हे स्वतः मी सुद्धा फॉलो करते. आमच्या घरातले अगदी सगळे, म्हणजे माझे जाऊ दीर सुद्धा, ते तर माझ्या जाऊबाई तर आत्ताच तिरुपतीला जाऊन आलेले आहेत, दहा दिवसांची त्यांनी तिथे सेवा घेतली होती. म्हणजे वर्षातून एक वेळा आम्ही सर्वजण एकत्र तरी नाही, नाही झालं तर आमचं आम्ही जे आहे ते कुळदेवी आणि कुळदैवताच्या दर्शनाला जातो, म्हणजे जातोच. अगदी म्हणजे वर्षाच्या वर्षाच्या शेवटच्या चार दिवस आधी का होईना, आदल्या दिवशी का होईना, पण आम्ही वर्षातू वर्ष जे आहे कुळदेवी आणि कुळदैवत यांचं दर्शन घेतो. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये तुम्ही जिथे राहता, तुमचं स्वतःचं घर असू द्या, भाड्याचं घर असू द्या, तुमचं मुख्य घर दुसऱ्या गावी आहे, कामानिमित्त तुम्ही दुसऱ्या गावी आलेले आहात, तरी सुद्धा आपल्या देवघरामध्ये कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती यापैकी एक असायला हवं. कुळदेवीला आपल्या घरामध्ये स्थान दिल्याशिवाय आपलं घर अपूर्ण आहे.
त्यामुळे कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असायलाच हवी आणि वर्षातून एक वेळा तरी, तसं तर तुम्ही खूप त्रासामध्ये दुःखामध्ये आहात तर प्रत्येक महिन्याची जी पौर्णिमा येते, पौर्णिमा पौर्णिमा म्हणजे वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा, तर बारा पौर्णिमा आपल्या घरात घरच्या घरी कुळदेवीची ओटी भरायची आहे. पण ते शक्य नसेल तर वर्षभरामध्ये दोन नवरात्र असतात, चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. तर या दोन नवरात्रीमध्ये पंचमी, अष्टम, अष्टमी किंवा नवमी किंवा नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्हाला घरच्या घरी कुळदेवीची ओटी भरायची आहे. आता ती कशी भरायची आहे, साहित्य काय, याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तो तुम्ही ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने ओटी भरू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला वर्षातून चैत्र नवरात्र असेल किंवा शारदीय नवरात्र असेल, तुमच्या कुळामध्ये, तुमच्या घराणा घराण्यामध्ये तुमच्या कुळदेवीसाठी जे नवरात्र धरले जातात. आता आमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये जे आपलं घट असतात ते बसवले जात नाहीत, आमच्याकडे शारदीय नवरात्रीमध्ये बसवले जातात आणि शारदीय नवरात्रीमध्ये कुळदेवीचा नऊ दिवसांचा उपवास जो आहे तो धरला जातो. तर तुमच्याकडे ज्या नवरात्रीमध्ये धरलं जातं तर तेव्हा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने नऊ दिवसांचे उपवास धरण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता तुमच्या सासूबाई असतील त्या नऊ नऊ दिवसांचे उपवास धरत असतील किंवा तुमचे मोठे दीर वगैरे असतील ते धरत असतील, तर तुम्ही किमान अष्टमी म्हणजे बसता उठता पहिला आणि अष्टमी किंवा नवमीचा उपवास तुम्ही आवर्जून जो आहे तो धरायचा आहे. तो आपल्या कुलदेवीसाठी असतो, कुलस्वामिनीसाठी असतो. ही एक तिसरी गोष्ट. आणि पुढची गोष्ट म्हणजे तुमची जी कुळदेवी असते तर तुमच्या कुळदेवीचा जो कोणता वार असेल तर त्या वारी तुम्ही जो आहे तो उपवास धरायचा आहे. तुम्ही फराळाचा धरा किंवा एक वेळा तुम्ही जेवण करून धरा. कुळदेवीचा वार कसा ओळखायचा, कुळदेवीसाठी कुळदेवीच्या वाराचा उपवास कशा पद्धतीने धरायचा, काय खावं काय नाही, याबद्दलचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल आणि अगदी व्यवस्थित तुम्ही तो जो उपवास आहे तो धरू शकाल. त्यामुळे तो व्हिडिओ तो तुम्ही बघू शकता, तुमच्यासाठी खूप फायद्याचा तो ठरेल. तर कुळदेवीचा जो वार असतो तो उपवास आपल्याला आवर्जून धरायचा आहे. आणि तुमच्या घरातील जे पुरुष असतील तर त्यांनी तुमचं जे कुळदैवत असतं तर कुळदैवताचा जो उपवास आहे तो त्यांनी धरायचा आहे. जसं की बघा, आता आमची कुळस्वामिनी तुळजाभवानी आहे, तर तुळजाभवानीचे जे मंगळवार आहेत त्या माझ्या जाऊबाई धरतात आणि आमचे कुळदैवत आहे तिरुपती बालाजी, जर यांचा वार आहे शुक्रवार, तर हा उपवास जो आहे तो माझे मिस्टर पकडतात. तर अशा पद्धतीने म्हणजे घरातील कोणीतरी तो जो वार असतो त्याचा उपवास जो आहे तो पकडायचा आहे, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून किंवा कुळदेवीची सेवा म्हणून. असं काही नाही की उपवास पकड पकडायचा तुम्हाला जमत नसेल तरी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. पण ज्यांना शक्य आहे तर घरातील कोणीतरी कुळदेवी आणि कुळदैवत यांचा जो उपवास असतो तो धरायचा असतो. आणि वर्षातून एक वेळा तरी आपल्या कुळदेवीची सेवा म्हणून दुर्गा सप्तशतीचे वर्षामध्ये चौदा पाठ करण्याचा प्रयत्न करा.
आणि जे मल्हारी सप्तशती आहे तर मल्हारी सप्तशतीचे सुद्धा प्रत्येक रविवार रविवार असेल किंवा महिन्यातील एखादा रविवार असेल, कोणताही रविवार, त्या रविवारी मल्हारी सप्तशतीचे आपल्या घरातील जे पुरुष असतात किंवा तुमच्या घरातील जे कर्ता पुरुष आहे त्यांना पारायण करायला लावा. ते जर करत नसतील, देवधर्म करत नसतील तर आपण महिलांनी सेवा केली तरीही चालते. शेवटी काय बघा, भाव महत्त्वाचा आहे, आपली भक्ती. जो काही तुमचा संकल्प आहे, प्रॉब्लेम आहे, तो कुलदेवी कुलदैवतासमोर मांडायचा आणि या ज्या सेवा आहेत त्या करायच्या. हे छोटे छोटे तीन चार ज्या गोष्टी आहेत वर्षभरामधून आपण आपल्या कुलदेवी आणि कुलदैवतासाठी करायलाच हव्यात, जेणेकरून आपला संसार जो आहे तो सुखाचा होतो. कर्ज वगैरे असेल तर ते उतरत जातं, उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालतो, मुलं चांगल्या वळणाला लागतात. म्हणजे सांसारिक सुख जे आपण म्हणतो, सांसारिक सुख, शारीरिक सुख, आर्थिक समाधान या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लाभतात. श्री स्वामी समर्थ.